मित्रांनो, तुम्हाला ऐकल्यावर नवल वाटेल की भारतामध्ये शिक्षणाचा व्यवसाय चालू झाला आहे आणि तोच व्यवसाय थांबवण्याकरिता विद्यार्थी आणि शिक्षक एकत्रित येतात आणि दिल्लीमध्ये मोर्चा करतात. मात्र त्या मोर्चामध्ये चक्क पोलिसांकडून शिक्षकांना आणि विद्यार्थ्यांवर लाठीचार्ज केली जाते. एकीकडे विद्यार्थी वर्ग वर्षभर पेपर तयारी करत असतात, मात्र पेपरा दिवशी त्यांना कळते की आपला सेंटर तब्बल चारशे ते पाचशे किलोमीटर दूर आला आहे आणि तेवढ्यातून सुद्धा त्यांनी सेंटरवर पोहोचतात, मात्र त्यांना कळते की आपला सेंटर चेंज झालेला आहे.
आता है कि आपका एग्ज़ाम कैंसिल कर दिया गया,
आणि एवढंच नाही, पेपरामध्ये बसल्यानंतर त्यांना संपलेले पेन आणि बंद पडलेले कीबोर्ड माऊस मिळतात. अचानक सिस्टीम डाऊन होते आणि लेट जाते. लेट गेल्यानंतर सुद्धा त्यांच्याकडे बॅकअप प्लॅन नाही. अशी आहे भारताची शिक्षण प्रणाली.
मोबाइल चलाते रहते हैं और माउस पे चार बार क्लिक करो तब जाके वो क्लिक हो रहा है।
मित्रांनो, घडलेल्या सर्व घटनेची तक्रार विद्यार्थी वर्ग शिक्षकांकडे करतो आणि शिक्षक वर्ग त्यांच्या मदतीला येतो, मात्र त्यांना सुद्धा पोलिसांकडून मारहाण करण्यात येते. मित्रांनो, मी बोलत आहे S S C C G L या एक्झामच्या घोटाळ्याबद्दल. तर नमस्कार आणि जय श्रीराम मित्रांनो, चर्चा ओंकारबरोबर युट्यूब चॅनल त्या पेजवरती मित्रांनो मी ओंकार. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहे की नेमका S S C C G L या एक्झाम मध्ये घोटाळा काय झाला होता. मित्रांनो, सर्वप्रथम तुम्हाला S S C C G L याचा लॉंग फॉर्म सांगतो. Staff Selection Commission Combined Graduate Level Examination असं S S C C G L चा लॉंग फॉर्म आहे. मित्रांनो, आता बऱ्याच जणांना प्रश्न पडला असेल की S S C C G L ही परीक्षा दिल्यानंतर नेमकं होतं काय? तर ही परीक्षा दिल्यानंतर बी आणि सी ग्रुप या पदी निवड केली जाते. आता बी आणि सी ग्रुप या पदी निवड केली जाते म्हणजे नेमकं काय होते, जसे की income tax officer, sub inspector इत्यादी. मित्रांनो, हीच परीक्षा देण्याकरिता अनेक विद्यार्थी वर्ष वर्षभर तयारी करत असतात. यंदाची या परीक्षा चोवीस जुलै ते एक ऑगस्ट दरम्यान झाल्या. मात्र यंदाच्या परीक्षेमध्ये खूप मोठ्या तांत्रिक अडचणी आल्या, जसे की विद्यार्थ्यांना चुकीच्या केंद्रावर पाठवण्यात आले आणि अचानक सिस्टीम डाऊन सुद्धा झाली. आणि एवढंच नाही, जर समजा परीक्षेच्या दरम्यान जर लाईट जर गेला ना, मागं बॅकअप प्लॅन सुद्धा नव्हता.
तीन तीन बार, चार चार बार बोल रहे हैं हम लोग कि चेंज करिए माउस, फिर भी चेंज नहीं कर।
मित्रांनो, विद्यार्थी चारशे ते पाचशे किलोमीटर दूर प्रवास करून सेंटरवर येतात आणि तिथे गेल्यावर त्यांना कळते की आपला नंबर चेंज झाला आहे आणि सेंटर चेंज झालेला आहे.
कि आपका एग्ज़ाम कैंसिल कर दिया गया है।
पेपर का पीडीएफ उनके पास पहले आ चुका था।
एग्जाम से पहले पेपर आ गया।
एग्जाम से आधा घंटे पहले पेपर।
आता या सर्वांमध्ये अनेक विद्यार्थ्यांचा खूप मोठा खर्च झाला, जाण्या येण्याचा खर्च, हॉटेलमध्ये राहण्याचा खर्च आणि जेवणाचा खर्च इत्यादी. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की आंदोलन कुणी आणि कशासाठी केलं? तर झालेली सर्व बाब विद्यार्थी शिक्षकांना सांगतात आणि शिक्षक त्यांच्या मदतीला येतात आणि तिथूनच होते खऱ्या आंदोलनाला सुरुवात आणि विद्यार्थ्यांच्या हक्काच्या मागणीला सुरुवात. मित्रांनो, आता ही सर्व बाब शिक्षकांना कळताच भारतातील वेगवेगळ्या भागातून शिक्षक आणि विद्यार्थी एकत्रित येतात. हजारोंच्या विद्यार्थ्यांच्या संख्येत आणि सपोर्ट सिस्टीम म्हणून ओळखल्या जाणाऱ्या शिक्षकांना सोबत घेऊन विद्यार्थी थेट आंदोलन करण्याला सज्ज होतात.
मित्रांनो, आता अनेक जणांना प्रश्न पडला असेल की नेमकं हे आंदोलन झालं कुठं होतं? सर्व शिक्षक आणि विद्यार्थी दिल्लीमधील असणाऱ्या जंतर मंतर या ठिकाणी एकत्रित आले. झालेल्या या आंदोलनाला देशभरातील हजारो विद्यार्थ्यांनी प्रतिसाद दिला. विद्यार्थ्यांच्या बरोबरच अनेक शिक्षक सुद्धा या आंदोलनामध्ये सामील होते. मात्र थोड्याच वेळात शिक्षकांवर पोलीस खूप मोठ्या प्रमाणात लाठीचार्ज करतात. शिक्षकांच्या मते ज्या पोलिसांनी मोठमोठ्या अधिकाऱ्यांना आम्ही घडवायचं काम केलं तेच पोलीस आज आमच्यावर लाठी उगारत होते. मित्रांनो, आता बऱ्याच जणांना प्रश्न पडला असेल की हे प्रकरण होण्यामागे याला नेमकं जबाबदार कोण होतं? मित्रांनो, ही परीक्षा घेण्याची जबाबदारी एस एस सी म्हणजे स्टाफ सिलेक्शन कमिशन यांची होती. मात्र प्रत्यक्ष केंद्रावर ऑनलाईन प्रणाली चालवण्यासाठी एक खाजगी वेंडर नियुक्त केला जातो आणि यासाठी एका कंपनीला टेंडर देण्यात आला होता. या कंपनीचं नाव होतं एज्युफिटी करिअर टेक्नॉलॉजी. मित्रांनो, यापूर्वी या परीक्षा टाटा कन्सल्टन्सी सर्व्हिसेस या कंपनीकडून केल्या जात होत्या. मात्र आता प्रश्न पडतो की यावेळेला का बरं दुसऱ्या कंपनीला टेंडर देण्यात आला? मित्रांनो, कमी पैशामध्ये ही कंपनी एक्झाम करून देणार होते. मात्र त्याचा रिझल्ट असा झाला की जसे की केंद्रावर सिस्टम डाऊन होणे, माऊस बंद पडणे आणि विद्यार्थ्यांच्या हातात संपलेले पेन देणे आणि अचानक सेंटर चेंज होणे. मित्रांनो, आता तुम्हाला पण प्रश्न पडला असेल की नाही, आता एवढी सर्व बाब होते मात्र याची थोडी सुद्धा चर्चा न्यूज मध्ये का होत नाही? मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, सरकार फक्त पैशाला पाहून या एक्झाम चांगल्या पद्धतीने कंडक्ट करून घेत नाही का? मला कमेंट करून नक्की सांगा आणि चर्चा ओंकारबरोबर युट्यूब चॅनल पेजला फॉलो नक्की.